राज्यातील नागरिकांनो सावधान! महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामानात मोठा बदल पाहायला मिळत असून भारतीय हवामान विभागाने जोरदार पावसाचा इशारा जारी केला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात कडाक्याची थंडी जाणवत असताना आता ढगाळ वातावरण तयार झालं असून पावसाला पोषक परिस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासांसाठी पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन हवामान विभागानं केलं आहे. दरम्यान उत्तरेकडून येणाऱ्या थंडगार वाऱ्यामुळे राज्यातील तापमानात मोठी घट झाली आहे. धुळे येथे किमान तापमान सात पॉईंट पाच अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं असून हे राज्यातील सर्वात कमी तापमान आहे. परभणीमध्ये आठ पॉईंट नऊ अंश, निफाडमध्ये आठ अंश तर पुणे, अहिल्यानगर आणि महाबळेश्वर येथे तापमान अकरा अंशाच्या खाली गेलं आहे. पुण्यात तर थंडीमुळे हुडहुडी भरवणारी गुलाबी थंडी अनुभवायला मिळत आहे. एकीकडे थंडी तर दुसरीकडे पावसाचा धोका पाहता नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी, खुले भाग टाळावेत आणि हवामान अपडेट्सवर लक्ष ठेवावं असं आवाहन करण्यात आलं आहे. ताज्या हवामान अपडेट्ससाठी आमच्यासोबत जोडलेले रहा.